उच्च प्रथिने पदार्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Heath Guru या चॅनलवर, जिथे तुमचं आरोग्य हे आमचे प्राधान्य आहे. आज आपण बोलणार आहोत शरीरासाठी खूप महत्त्वाच्या अशा उच्च प्रथिने पदार्थाबद्दल. प्रथिनांचे महत्त्व. मित्रांनो, प्रथिने म्हणजे आपल्या शरीराचा प्रमुख इंधन स्रोत. हे स्नायू बांधण, टिश्यूज रिपेअर करणे आणि आपल्या शरीरातील ऊर्जा टिकवून ठेवणं यासाठी खूप आवश्यक आहे. जर तुमच्या आहारात प्रथिनांचा अभाव असेल तर थकवा, कमकुवत स्नायू आणि प्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. उच्च प्रथिने असलेले शाकाहारी पदार्थ. चला तर मग शाकाहारी लोकांसाठी उच्च प्रथिने असलेल्या पदार्थाची यादी पाहूया. डाळी आणि कडधान्य. तूर डाळ, मसूर डाळ, हरभरा, मटकी यामध्ये भरपूर प्रथिने असतात. सोयाबीन. सोयाबीन किंवा टोफू हे प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही, पनीर यामध्ये भरपूर प्रथिने आहेत. बदाम, शेंगदाणे, अक्रोड या कोरड्या फळामध्ये प्रथिनाबरोबरच चांगले फॅट्स देखील असतात. जाड धान्ये, ज्वारी, बाजरी, रागी यामध्ये चांगल्या प्रमाणात प्रथिने असतात. उच्च प्रथिने असलेले मांसाहारी पदार्थ. आता मांसाहारी लोकांसाठी उच्च प्रथिने असलेले पदार्थ. अंडी. एका अंड्यात सुमारे 6 ग्रॅम प्रथिने असतात. मांस, चिकन, मासे आणि मटण हे उत्तम प्रथिनांचे स्रोत आहेत. कोळंबी आणि इतर समुद्री खाद्यपदार्थ यामध्ये खूप प्रथिने असतात. प्रथिनांचे योग्य प्रमाण. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रथिने खूप महत्त्वाची आहेत, पण त्याच प्रमाणही योग्य असायला हवं. एका सामान्य प्रौढ व्यक्तीला दररोज शरीराच्या वजनानुसार प्रति किलो 0.8 ग्रॅम प्रथिने आवश्यक असतात. म्हणजेच 60 किलो वजनाच्या व्यक्तीला साधारणतः 48 ते 50 ग्रॅम प्रथिने लागतात. प्रथिने घेताना काळजी. प्रथिनांचा योग्य प्रकार निवडणं महत्त्वाचं आहे. बाजारात मिळणारे प्रथिने पूरक पदार्थावर अवलंबून राहण्याऐवजी नैसर्गिक अन्नावर भर द्या. शिवाय जास्त प्रथिने खाल्ल्यास मूत्रपिंडावर ताण येऊ शकतो, त्यामुळे प्रमाणात खाणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचं आपलं प्रथिनेयुक्त आहाराचं ज्ञान कसं वाटलं? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि टिप्ससह. तोपर्यंत तंदुरुस्त राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.